नमस्कार. आज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. पहिली लोकसत्तामधून बातमी पाहूयात आपण. बदलापूर प्रकरणाबद्दलची ही बातमी आहे. तर पोलिसांना जबाबदारीचा विसर, उच्च न्यायालयाने पोलिसांना अगदीच काल खडसावलेला आहे. तर आपल्याला पाहता येतं की पोलिसांनी पोलीस प्लस शाळा, ओके, या दोघांचं साटोलटं कसं आहे किंवा पोलिसांनी कशा पद्धतीने एफ आय आर रजिस्टर करण्यामध्ये किती देरी वगैरे का लावली ते आपल्याला बेसिकली सांगता येतं. तर पहा, पालकांनी काल लोकसत्ताला विशेष मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी काय म्हटलं पहा, ज्यावेळेस मुख्याध्यापिकेकडे आम्ही त्याच्याकडे आम्ही कंप्लेंट करण्यासाठी गेलो ना, त्यावेळेस त्यांनी मुलीला सायकल चालवल्याने दुखापत झाली असेल असं म्हणत त्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. ओके, मग मुख्याध्यापकांनी तर त्यांना टाळाटाळ केली, पण ज्यावेळेस ते पोलीस स्टेशनमध्ये गेले, पोलिसांनी पण पहा शाळेसोबत म्हणजे अगदीच करार ज्या टाईप असतो की तुम्ही इथल्या इथंच प्रकरण दाबवण्याचा त्यांनी प्रयत्न पूर्वी केलेला होता. मग अगदीच प्रकरण ते दाबलं गेलं नसल्यानंतर पहा त्यांनी सोळा ऑगस्टला अगदी बारा तास त्यांच्या आईला, म्हणजे तिथं ज्या मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्यांच्या आईला बारा तास तिथं थांबवून घेतलेलं होतं पोलीस स्टेशनमध्ये. म्हणजे अगदीच इथे पोलीस रिफॉर्म होणं किंवा पोलीस आणि ज्युडिशियल रिफॉर्म होणं ही काळाची गरज आपल्याला या न्यूजमधून अगदी दिसून येत आहे. ओके, त्यानंतर अगदीच पहा काल हायकोर्टाने पण बदलापूर प्रकरणाबद्दल पोलिसांना खूप खडसावलेलं आहे. सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे हा महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे व हे ब्रीदवाक्यच तुम्हाला विसरलेलं आहे की काय असा त्यांनी डायरेक्टली प्रश्न विचारलेला आहे मुंबई पोलिसांना, सॉरी महाराष्ट्र पोलिसांना. त्यासोबतच त्यांनी काल निर्देश दिलेले आहेत की शाळेसह जबाबदार पोलिसांवर कारवाई करण्याचे आदेश काल दिलेले आहेत. पहा, अगदीच जर तुम्ही पाहिलात काल बॉम्बे हायकोर्टाचं जर म्हणणं तर अगदी पहा तिथे त्यांनी शाळेवर गुन्हाच दाखल केलेला होता. कारण पहा त्यांनी शाळा आणि पोलिसांचं साटलोटं वगैरे तिथं चालत होतं पूर्वीपासूनच. ओके, मग हायकोर्टाने त्यांना आदेश दिलेला आहे की शाळेसह तुम्ही जबाबदार जे पोलीस आहेत ना त्यांच्यावरती कारवाई करणं बंधनकारक आहे असं त्यांनी डायरेक्टली म्हटलेलं आहे. ओके, त्यानंतर पुढची न्यूज पहा, कलकत्ता येथील घटनेसंदर्भात आहे. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी तातडीने पाऊल उचला, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकार आणि राज्य सरकारांना निर्देश. ओके, पहा आपल्याकडे आर्टिकल ट्वेंटी वन आहे लिव्हिंग. ओके, म्हणजे जीवन जगण्याचा अधिकार आहे व जीवन जगण्याच्या अधिकारामध्येच तुम्हाला चांगली उपचार पद्धती प्राप्त व्हावी हा पण अधिकार आहे. यामुळे पहा अगदीच जे झालं ते अगदी वाईट झालं याबद्दल शंकाच नाही आहे. तरी देखील पहा सुप्रीम कोर्टाने आश्वासन दिलेलं आहे की आम्ही सेंट्रल जो लॉ आहे, सेफ्टी लॉ जो आहे त्याला लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न तरी नक्कीच करू किंवा आम्ही तसे निर्देश देत आहोत केंद्र सरकार तसेच राज्य सरकारला. राज्य सरकारला का निर्देश दिलेले आहेत? कारण पहा आरोग्य हा जो विषय आहे ना तो राज्याच्या अखत्यारीमध्ये आहे. ओके, व सातवी अनुसूची जी आहे त्या सातव्या अनुसूचीमध्ये आरोग्य, त्यासोबतच कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे पोलीस व्यवस्था जी आहे ना ती स्टेट लिस्टमध्ये येते. ओके, या नात्याने सुप्रीम कोर्टाने काल केंद्र सरकार तसेच राज्य सरकारांना काल आदेश दिलेले आहेत. ओके, त्यानंतर पुढे चला, एम पी एस सीची परीक्षा लांबणीवर, स्पर्धा परीक्षांच्या आंदोलनानंतर निर्णय. म्हणजे पंचवीस तारखेला जी राज्यसेवा होणार होती ती आता अगदीच पुढे गेलेली आहे, पण पुढची तारीख अद्याप जाहीर झालेली नाही आहे. त्यामुळे प्लीज अगदीच जेवढा वेळ मिळालेला आहे परत एकदा तुम्ही अभ्यासाला तो वेळ नक्कीच देऊ शकता. त्यानंतर पुढे चला, आता येतं संविधान भान, देशाचे आर्थिक नियोजन. व काल संविधान भान बोलत असताना मी काय म्हटलेलं होतं पहा, काल आपण धन विधेयक म्हणजेच काय मनी बिलबद्दल थोडंसं डिस्कशन करत होतो. मग मनी बिलमध्ये पहा प्रॉब्लेम काय झाली, मी बोलत असताना म्हटलेलं होतं की प्रेसिडेंट ऑफ इंडिया काय करतील, जर बिल त्यांच्याकडे जर गेलेलं असेल, विधेयक म्हणजे धन विधेयक जर त्यांच्याकडे गेलं असेल तर फक्त एक पुनर्विचाराचा सल्ला देऊ शकतात, पण प्रेसिडेंट ऑफ इंडिया तसा सल्ला देऊ शकत नाही, डायरेक्टली त्यांना साईन करावं लागतं. ओके, हे बजेटमध्ये पण आहे व मनी बिलमध्ये पण आहे. असं का होतं? कारण पहा, आता बजेट जर तुम्ही पाहिलात ना तर बजेट हे कोणाच्या संमतीने येतं, तर अगदीच प्रेसिडेंट ऑफ इंडियाच्या संमतीने येतं. व अगदी आपली लोकशाहीमध्ये काय होतं पहा, लोकशाहीमध्ये जे खासदार असतात, एम पी जे असतात ना, त्यांच्याकडे पॉवर असते की देश चालवण्याची, बरोबर. मग अगदीच जर प्रेसिडेंट ऑफ इंडिया, आता प्रेसिडेंट ऑफ इंडिया कुठून निवडून येतात तर अप्रत्यक्षरित्या निवडून येतात, त्यामुळे जे निवडून आलेले खासदार आहेत ना त्यांना जास्त पॉवरफुल करण्यासाठी हा ही स्टेप उचलण्यात आलेली आहे की प्रेसिडेंट ऑफ इंडिया धन विधेयकामध्ये तिथे कोणालाही अडवू शकत नाहीत. डन, I hope तुम्हाला ही पॉईंट समजलेलं असेल. तसंच अगदीच मनी बिल सॉरी बजेटबद्दल पण आहे. आता बजेट हा शब्द आहे का भारतीय संविधानामध्ये, तर बिलकुल नाही आहे. ओके, तर आपल्याकडे काय आहे, बजेटऐवजी पहा वार्षिक वित्तीय विवरणपत्र म्हणजेच article one one two. Okay, article एकशे बारामध्ये काय आहे, annual financial statement. Okay, annual financial financial statement. आता अगदीच ह्याचं डीपमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर आपण लास्ट मंथमध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये एक व्हिडिओ घेतलेला, I think चोवीस जुलैचाच व्हिडिओ असेल किंवा बजेट स्पेशल म्हणून एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओचं फक्त तुम्ही इंट्रोडक्शन पहा. त्या इंट्रोडक्शनमध्ये मी अगदी चांगल्या पद्धतीने बजेट म्हणजे काय किंवा त्यासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट संसदेमध्ये मांडले जातात हे चांगल्या पद्धतीने मी तेव्हा डिस्कस केलं होतं. ओके, त्यामुळे मी आता परत वगैरे याला डिस्कस करत नाही आहे, पण याच्यासोबत जे दुसरे आर्टिकल आलेले आहेत ना ते आपण पाहणार आहोत. तर पहा, आर्टिकल एकशे बारानुसार वार्षिक वित्तीय विवरणपत्र दाखल केलं जातं, म्हणजेच काय ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट. मग या स्टेटमेंटमध्ये काय असतं तर यावर्षी म्हणजे अगदीच चोवीस आणि पंचवीस, आता जर यावर्षीचं जर बजेट असेल तर म अगदीच एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला उत्पन्न किती भेटणार आहे व आम्हाला खर्च किती करायचा आहे याचा जो लेखाजोखा असतो त्यालाच आपण बजेट बेसिकली म्हणतो. ओके, व या बजेटनुसारच पहा आपल्याकडे खर्च करायची तुम्हाला परमिशन भेटते. व खर्च आपण कुठून करतो तर पहा, जे उत्पन्न येतं ना आपल्याला ते उत्पन्न कुठे जातं, डायरेक्टली तिजोरीमध्ये जातं. व त्या तिजोरीचं नाव काय आहे, आता हे बजेटच्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही सांगितलेलंच आहे तुम्हाला. तर ते आर्टिकल दोनशे सहासष्टनुसार एक तिजोरी तयार करण्यात आली आहे, त्यालाच आपण कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडिया म्हणतो. ओके, मग पहा ह्या तिजोरीमध्ये आपलं सगळं उत्पन्न जातं. मग ह्या तिजोरीमधून परत पैसे जर काढायचे असतील, आर्टिकल दोनशे सहासष्टमधून जर पैसे काढायचे असतील तर आपल्याला काय लागते, संसदेची परमिशन लागते. ओके, मग संसदेने जर परमिट केलं आपल्याला, ओके, मग ते काय जातात, कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियामधून पैसे कुठे जातात? पब्लिक अकाउंट ऑफ इंडियामध्ये जातात. ओके, व पब्लिक अकाउंटमधले जे पैसे असतील ना ते आपण खर्च करतो. मग पहा आता अगदीच हे अशा पद्धतीने उत्पन्न आणि खर्च चालतं, पण अचानकच काही कलामिटी वगैरे येतात. पहा नॅशनल कलामिटी वगैरे येतात किंवा अगदीच कोविड कोविड दरम्यान काय झालं होतं, लॉकडाऊन वगैरे आलेलं होतं, म्हणजे ते नॅचरल कलामिटी आहे ना, आपत्ती ज्यावेळेस येते पहा, मग त्या आपत्तीला सामोरं जाण्यासाठी ना आणखीन एक दुसरी तिजोरी असते, ती आहे आर्टिकल दोनशे सदुसष्टमध्ये. ओके, आर्टिकल दोनशे सदुसष्टनुसार प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडे ती तिजोरी असते. ओके, म्हणजे प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडची ती जी तिजोरीचं नाव आहे ना ती आहे contingency fund of India, contingency fund of India. Okay, मग ह्या दोन पद्धतीच्या तिजोरी असतात, contingency fund of I N D I A. Okay, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. ओके, मग हेच असतं बजेट. मग त्यानंतर पहा आर्टिकल वन वन थ्री काय सांगतं आपल्याकडे, तर अगदीच अनुच्छेद एकशे तेरानुसार अनुदानांच्या मागणीविषयी आहे. आता पहा अगदीच आम्हाला अनुदान पाहिजे किंवा म्हणजे आम्हाला पैसे पाहिजेत, ही जी मागणी केली जाते ना ती आर्टिकल एकशे तेरानुसार असते. व एकशे चौदावं काय सांगतं मग, तर अगदीच विनियोजन म्हणजे अप्रोप्रिएट आम्हाला किती अमाऊंट पाहिजे हे सांगतं. पहा पैसे मागायची मागणी कोणत्या कलममध्ये आहे, एकशे तेरानुसार आहे. व एकशे चौदानुसार काय आहे, मिनिमम किती पैसे पाहिजेत किंवा मॅक्झिमम म्हणजे अप्रोप्रिएट रक्कम किती पाहिजे याबद्दलची जी मांडणी आहे ती कलम एकशे चौदानुसार येते. ओके, एकशे तेरा आणि एकशे चौदा हे दोन्ही लगातारच आहेत. डन. त्यानंतर पुढे याच्यासोबतच पहा आता गेल्या वर्षी मला पाच रुपये मिळालेले होते, कशासाठी, तर एक बिस्किट पुडा, सॉरी आता पहा आता वर्षाचं न पाहता आपण काय करूयात, दिवसांचं पाहूयात आता, कारण पर्सनल बजेट आहे असं कन्सिडर जर केलं तर पहा मी काल मला काल बिस्किट पुडा का पाहिजे होता, त्यासाठी मी म्हणजे बावीस तारीख ना काल, ओके, त्यासाठी मला पाच रुपये मिळालेले होते. पण मी काल जाऊन किती रुपयेचा बिस्किट पुडा आणला, दहा रुपयेचा जर बिस्किट पुडा आणला तर माझ्याजवळ किती अतिरिक्त पैशाची गरज पडलेली आहे, मला पाच रुपयाची अतिरिक्त गरज आहे, बरोबर. मग आज पण मला जर पाच रुपयेचा म्हणजे आज पण जर मला दहा रुपयाचा जर बिस्किट पुडा आणायचा असेल तर मी काय करेल, अगदीच संसदेकडे किंवा माझ्या पॅरेंट्सकडे काय मागेल, तर मला अतिरिक्त पैसे पाहिजे, म्हणजे कालचे पाच रुपये व आजचे दहा रुपये म्हणजे असे मिळून मला पंधरा रुपये आज द्या असं मी त्यांना म्हणेल. मग ते काय झालं पहा, अगदी अतिरिक्त डिमांड झाली व ती अतिरिक्त डिमांड म्हणजेच काय, article one one five. Okay, म्हणजे अतिरिक्त सॉरी अतिरिक्त अनुदानाची जी मागणी होते ना ती आर्टिकल एकशे पंधरानुसार होते. डन, हा पण पॉईंट आपल्याला समजलेला असेल. त्यानंतर पहा अगदीच एकशे सोळावं आहे ते व्होट ऑन अकाउंट आहे. ओके, म्हणजे मला भविष्यात थोडासा निधी लागणार आहे या नजरेतून मला काय vote on sorry vote on account दिलं जातं, ते आहे आर्टिकल वन वन सिक्स. तर अशा पद्धतीने आपण आज किती एक एक दोन म्हणजे एकशे बारा ते एकशे सोळापर्यंतचे सर्व आर्टिकल इथं डिस्कस केले आहेत. आता व्होट ऑन अकाउंट हे काय आहे प्रकरण, तर अगदीच बजेटचं प्लीज एकदा तुम्ही लेक्चर पहा, त्यामध्ये मी हे सर्व काही डिटेलमध्ये अगदी सांगितलेलं आहे. लास्ट मंथमध्ये ते लेक्चर घेतलेलं होतं ज्यावेळेस बजेट आलेलं होतं पहा, I think चोवीस जुलै किंवा पंचवीस जुलैमध्ये ते तुम्हाला मिळून जाईल व्हिडिओ. Okay, done. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे डेव्हिड हॅन्सन. आता loksatta व्यक्तिवेदमध्ये पण येऊ शकतं हा हा जो पॉईंट आहे ना तो loksatta व्यक्तिवेधमध्ये पण येतं किंवा loksatta कुतूहलमध्ये पण येतं. तर पहा, डेव्हिड हॅन्सन एखाद्या देशाने नागरिकत्व बहाल केलेला पहिला यंत्रमानव म्हणजेच काय आहे? सोफिया. ओके, म्हणजे सोफियाला पहिलं जे रोबोट आहे त्याला आपण काय केलं आहे, नागरिकत्व दिलेलं आहे. तर सौदी अरेबियाचे नागरिकत्व मिळालेला यंत्रमानव व त्याला कोणी क्रिएट केलेला आहे तर डेव्हिड हॅन्सन यांनी क्रिएट केलेला आहे. ओके, मग हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे की कोणत्या देशाने नागरिकत्व पहिल्यांदा बहाल केलेलं आहे यंत्रमानवाला, तर सोफिया याला. कोणी? सौदी अरेबियाने. व त्याला कोणी तयार केलेला आहे? डेव्हिड हॅन्सन ह्या व्यक्तीने तयार केलेला आहे. डन. त्याच्यानंतर दोन हजार सोळापासून म्हणजे यंत्रमानव तयार करण्यात येत होता. सोफिया जे यंत्रमानव तयार झालेला आहे ना त्याला दोन हजार सोळापासून तयार करण्यात आलेला आहे. हा पण पॉईंट प्लीज लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पहा, सोफिया व्यतिरिक्त त्यांचा अल्बर्ट ह्युबो हा देखील एक यंत्रमानव प्रसिद्ध आहे. ओके, हा पण पॉईंट प्लीज लक्षात ठेवा. म्हणजे जर डायरेक्टली तुम्हाला कंबाईन परीक्षेला जर स्टेटमेंट वाईज जर प्रश्न आला तर नक्की तिथं मार्क आपले फसू नयेत. Okay done. त्याच्यानंतर पुढे चला, बॉम्बे क्लबचे बोलवते. आता कालच्या लेक्चर्समध्ये आपण पाहिलेलं होतं की पियुष गोयल यांनी काय अमेझॉन कंपनीला खूप सुनावलं काल, किंवा ई कॉमर्सबद्दल त्यांनी एक आक्रोश व्यक्त केला. पियुष गोयल यांचं म्हणणं काय आहे पहा की ई कॉमर्स सेक्टर भारतामध्ये खूप वाढत आहे आज घडीला, असं त्यांनी म्हटलेलं आहे. व आगामी दहा वर्षामध्ये जर ई कॉमर्स अशाच पद्धतीने जर वाढत असेल तर आपल्या ज्या गली नुक्कडवरती जी दुकानं आहेत ना ती सर्व बंद पडतील. ओके, असं त्यांचं तिथं बेसिकली आक्रोशाचा पॉईंट होता. या न्यूजला अनुसरून अगदीच जी एस तीनमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकेल की ई कॉमर्समुळे आपल्या देशामध्ये जे व्यापार आहे त्याला चालना मिळेल की याचे जे सेक्टर आहे म्हणजे ट्रेड सेक्टर आहे त्यावरती गंभीर परिणाम होतील, असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याला समराईज करा किंवा क्रिटिसाइज करा असा डायरेक्टली तिथं शेवटचं टेल जे वर्ड आहे ते तिथं विचारलं जाऊ शकेल. मग पहा, आता आपल्याला काय करावं लागेल, जर याचे चॅलेंजेस जरी सांगायचे म्हटले आणि याचे चार्म्स जरी सांगायचे म्हटले तर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्या नात्याने थोडंसं आपण याचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपण थोडंसं डिस्कस करूयात. ओके, तर पहा आता अगदीच पॉझिटिव्ह काय आहे, रोजगार वाढत आहे, मान्य आहे. त्यानंतर पहा आता अगदी आपण कुठे आहोत सध्याला, म्हणजे रुरल एरियामध्ये आपण आज घडीला आहोत, बरोबर. तरी देखील पहा आपण अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट ह्या ज्या ई कॉमर्सच्या वेबसाईट आहेत ना यावरून आपण अगदी दिल्लीमधून एखादी बुक वगैरे जर असेल ना तर ते मागवू शकतो. पण पहा आता रुरल एरिया म्हटल्या म्हटल्यानंतर आपलं यू पी एस सीचं वगैरे तेवढं मार्केट वगैरे अवेलेबल नाही आहे, बरोबर. त्यानंतर अगदीच जे नोट्स वगैरे आहेत किंवा पहा आपल्या बुकशॉपमध्ये यू पी एस सीची सर्व पुस्तकं अवेलेबल आहेत का, एम लक्ष्मीकांत सरांचं जे नवीन एडिशन आलेलं आहे ते अवेलेबल असेल का, डायरेक्टली अवेलेबल होत नाही. पहा जिल्ह्याच्या ठिकाणी होईल पण रुरल एरियामध्ये ते होऊच शकणार नाही. मग त्यावेळेस आपल्याला काय अमेझॉन किंवा जे फ्लिपकार्ट वगैरे आहेत हे काय ठरतात, आपल्यासाठी वरदान ठरतात, बरोबर आहे. त्यानंतर पहा अगदीच पॉझिटिव्ह जर तुम्ही म्हटला तर अगदी ज्यावेळेस आपण शॉपिंग करण्यासाठी आपल्या जवळच्या दुकानमध्ये वगैरे जातो त्यावेळेस आपल्याला ते directly M R P check करून देतात. ओके, एम आर पीमध्ये जेवढी किंमत आहे ना तेवढ्या किमतीचंच ते वस्तू वगैरे आपल्याला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतात. पण पहा, ही मॅक्झिमम रिटेल प्राईस असते. ओके, आता एखादी वस्तू जर शंभर रुपये त्यावरती एम आर पी जर दिलेली असती तरी देखील पहा ती वस्तू त्यांना अगदी पन्नास किंवा साठ रुपयाला एवढ्याच रुपयाला वगैरे तिथं मिळत असते. पण ह्यांनी काय करतात, जास्त नफा करण्याचा जास्त नफा कमावण्यासाठी ते डायरेक्टली एम आर पीला धरूनच आपल्याला शंभर रुपयालाच ती वस्तू विक्री करतात. यामुळे काय होतं पहा, आपला तिथं लॉस होतो. यासाठी कस्टमरच्या बेसिसवरून अमेझॉन आणि फ्लिपकार्ट ही कंपनी अगदी चांगली आहे आपल्या नजरेतून, बरोबर. मग आता पहा, हे झाले त्याचे चार्म्स. ओके, म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी जर तुम्ही पाहिलात तर अशा पद्धतीने आहेत की व्यापाराला चालना वगैरे मिळतच असते. पण याचे जर निगेटिव्ह जर तुम्ही पाहिलात तर पहा प्रॉब्लेम काय होतं, तर अगदीच आपण पूर्वी म्हणजे आता अमेझॉननी काही ग्रोसरी पण आणलेलं आहे किंवा फ्लिपकार्टनी पण ग्रोसरी आणलेलं आहे पहा ॲप्लिकेशन. ओके, मग त्यामुळे पहा आपण जी रेशन वगैरे पूर्वी जाऊन मार्केटमध्ये जाऊन भरायचं ना, ती ग्रोसरीमुळे काय होत आहे, मार्केटमध्ये जाणं वगैरे आपलं थांबलेलं आहे. ओके, हे एक पॉईंट इथं निगेटिव्ह आहे. त्यामुळे जे लॉस होत आहे ते कोणाला, रिटेलरला जास्त लॉस होत आहे इथे. ओके, आपल्या घरा आजूबाजूचे जे रिटेलर्स आहेत त्यांचा इथं बेसिकली लॉस होत आहे अमेझॉन आणि फ्लिपकार्ट आल्यामुळे. डन, हा एक पॉईंट आहे. त्यानंतर अगदीच याच्या पुढे गेल्यानंतर पहा, आपल्याकडे रोजगाराच्या संधी वाढत आहेत, पण कशाची, गिग इकॉनॉमी वाढत आहे. ओके, गिग इकॉनॉमी वाढत आहे. गिग इकॉनॉमी म्हणजेच काय पहा, तर अगदीच त्यांना उद्या काय होणार आहे माझ्यासोबत हे काहीच माहिती नसतं. अगदी जसं प्रायव्हेट कंपनीमध्ये असतं पहा की तुम्हाला मिनिमम एक महिना तरी तुम्हाला पहिल्यांदा नोटीस द्यावी लागते व त्याच्यानंतरच तुम्हाला काय नोकरीवरून काढलं जातं. पण इथं तसं असतं का, डायरेक्टली नाही. तुम्हाला फक्त गिग गिग इकॉनॉमी म्हणजे काय, तुमचं फक्त एक दिवसाचं कॉन्ट्रॅक्ट असतं. ओके, पहिल्या दिवशी जर रिन्यू झालं तर ठीक, उद्या दुसऱ्या दिवशी रिन्यू होईल का नाही याबद्दल काहीच नाही आहे. त्यानंतर जे वर्कर्स आहेत त्यांचं इन्शुरन्स वगैरे केलेलं असतं का, बिलकुल नाही. त्यामुळे पहा जे डिलिव्हरी बॉयज वगैरे असतील ना त्यांचा इथे अगदीच जास्त चॅलेंजेस त्यांना वगैरे आलेले आहेत, किंवा जे रोजगाराचं जे सेक्टर वाढत आहे आपण म्हणत आहोत त्याला अगदी इथं चॅलेंजेस निर्माण होत आहे गिग इकॉनॉमीमुळे. I hope हा पण पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजत असेल. जे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहेत पहा ते काय करतात, आपल्याकडे जास्त वर्ग आकर्षित व्हावा यासाठी ना अगदीच खूपच प्राईज वगैरे तिथं कमी करतात. ओके, मग त्या प्राईज तेवढी प्राईज कमी केल्यानंतर ना जे आपल्याकडची हे आहेत म्हणजे जे रिटेलर आहेत ना ते त्यांना परवडत नाही आहे. ओके, मग यामुळे हे संपूर्ण जे मार्केट आहे ना ते कोलॅप्स होऊ शकतं. ओके, किंवा आज घडीला जर तुम्ही जिओचं जर पाहिला असाल, ओके, तर पहा गेल्या वर्षी जुलै पा महिन्यापासून फाईव्ह जी ट्रायल आपल्याला मोफत होतं, बरोबर आहे. आपल्याकडे फाईव्ह जी म्हणजे लास्ट लास्ट इयरपासून आपल्याकडे फाईव्ह जीचं पण ट्रायल मोफत होतं, बरोबर आहे. मग अचानकच पहा एक वर्ष आपण मोफत वा मोफत डाटा यूज केला, बरोबर आहे. किंवा दोन हजार सोळा सतरामध्ये ज्यावेळेस जिओ आलेलं होतं पहा त्यावेळेस एक दीड वर्ष त्यांनी मोफतच दिलं. मोफत दिल्यानंतर काय झालं पहा, सगळे जे कस्टमर आहेत ना ते जिओकडे आकर्षित झाले, राईट. मग जिओकडे आकर्षित झाल्यानंतर अगदीच काही दिवसांनी त्यांनी प्लॅन आणले व आता अगदीच एक ऑगस्टपासून पण प्लॅन एवढे वाढलेले आहेत की बस. मग अगदी तशा पद्धतीने आता जे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहेत ते स्वतःकडे कस्टमर ओढावून घेण्यासाठी किंवा आकर्षित करण्यासाठी सध्याला नफा सॉरी ते आपल्याला नफा देत आहेत, पण काही कालावधीमध्ये जेव्हा रिटेलर पूर्ण सेक्टरच गायब होईल मार्केटमधून त्यावेळेस ते आपली काय करतील, मोनोपॉली इथं एस्टॅब्लिश होऊ शकेल. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला असेल की मोनोपॉली म्हणजे त्यांचं जे हम करे सो कायदा अशा पद्धतीने जर तिथे मोनोपॉली एस्टॅब्लिश जर झाली तर पहा मार्केटमधून स्पर्धा गायब होते. मग मार्केटमधून स्पर्धा जर गायब झाली तर याचा चॅलेंज कोणाला मिळणार आहे किंवा याचा इम्पॅक्ट कोणावर होईल, तर कस्टमरवरती होईल. ओके, तर हे त्याचे काय आहेत, चॅलेंजेस आहेत. जे ई कॉमर्स सेक्टर आहे ते वाढण्याचे आणि अगदीच सॉरी वाढण्याचे चान्स आणि चॅलेंजेस आपण इथं अशा पद्धतीने पाहिलेले आहेत. पहा, आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टी पाहिल्या, पण कालच्या पत्रकार परिषदेमध्ये पियुष गोयल यांनी फक्त काय निगेटिव्ह गोष्टीवर त्यांनी फोकस केलेला होता. ओके, मग आता इथं लेखकांनी त्यांना जाब विचारण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. आता त्यांचं काय म्हणणं आलेलं पहा, आत्ता जसं मी मोनोपॉलीचं उदाहरण दिलं अगदी तशाच पद्धतीने मोनोपॉली कोणाची क्रिएट झालेली आहे टेलिकॉम सेक्टरमध्ये, जिओची. कारण पहा दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस जिओ आलेलं होतं त्यांच्याकडे जास्त टावर्स वगैरे होते का, तर बिलकुल नव्हते. मग ते टावर्स कोणाचे वापरले त्यांनी, बी एस एन एलचे वापरले. ओके, बी एस एन एलचे टावर लीजवर कोणी दिले, केंद्र सरकारने जिओ कंपनीला दिले, बरोबर आहे. मग पहा जर आता जे अमेझॉन वेब सर्व्हिसेस जे कंपनी आहे, आता अमेझॉन वेब सर्व्हिसेस काय आहे, तर अगदी जे तुमचं शॉपिंगचं जे ॲप्लिकेशन चालतं ते त्यावरतीच आहे. त्यानंतर अगदीच जे वेब क्लाउड, ओके, क्लाउडच्या जे सर्व्हिसेस यूज करतात ते पण अमेझॉनच्याच आहेत. त्यानंतर प्राईम व्हिडिओ त्यांचंच आहे, प्राईम म्युझिक त्यांचंच आहे. म्हणजे अगदी अमेझॉन जी कंपनी आहे ना ती खूप मोठी कंपनी आहे, बरोबर. मग यांच्यावरती रोष होता. मग आता पहा जर अमेझॉन वेब सर्व्हिसेस ही जर कंपनी अंबानी किंवा अदानी यांची जर असती किंवा ही जर कंपनी इंडियन असती त्यावेळेस अगदीच पियुष गोयल बोलले असते का असं, असा इथं प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे लेखकांनी. कारण पहा जिओ कंपनी ज्यावेळेस मार्केटमध्ये आली त्यावेळेस बी एस एन एल या कंपनीला पूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम जिओ यांनी केलं. कारण जे टॉवर्स वगैरे होते ते वापरणं यूज करण्यासाठी कोणाला दिलेले आहेत, जिओला दिले आहेत. त्यामुळे पहा आज घडीला आपण जेव्हा रुरल भागामध्ये तुम्ही जाता त्यावेळेस बी एस एन एलला कुठेही रेंज नसते. ओके, मग तेच प्रॉब्लेम झालेला आहे मोनोपॉली क्रिएट करण्यामध्ये जिओसाठी. ओके, मग अगदीच तसं आज घडीला जरी अमेझॉनची मोनोपॉली तिथं क्रिएट होत असली तरी पण जर ती कंपनी इंडियन असती तर तुम्ही मोनोपॉली का तिथं देऊ शकत नाही किंवा म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही काय पॉलिसी काय केलात मग. ओके, जे पियुष गोयल आहेत त्यांनी निगेटिव्ह बोलले, ठीक आहे, मान्य आहे, पण केंद्र सरकारने स्पर्धा तयार करण्यासाठी किंवा स्पर्धा तेवत ठेवण्यासाठी मार्केटमध्ये मग पॉलिसी कुठे आहे का आपल्याकडे, तर बिलकुल नाही. मग पॉलिसी लेवलवरती काम करणं खूप गरजेचं आहे असं लेखक इथं बेसिकली सांगत आहेत. कारण पहा हे जे आज घडीला चालत आहे ते अगदीच पहा काळाची गरज आहे. आता ई कॉमर्स सेक्टर उदयास आलेला आहे, आपण त्याला बॉयकॉट तर करू शकत नाही आहे. ओके, आता व हे पूर्णतः बॉयकॉट तर होणारच नाही पहा, कारण सर्व जनतेला पण आता याची सवय लागलेली आहे.
ओके, त्यामुळे आता हे बदलणं शक्य नाही. आता याच्यानंतर नेक्स्ट उदाहरण घ्या, तुम्ही मॉलमध्ये जाता. ओके, मग अगदीच मॉलमुळे पण जे छोटे छोटे दुकानं आहेत त्यांचं पण तिथं काय होत आहे, अगदीच त्यांचे जे धंदे वगैरे आहेत किंवा म्हणजे त्यांचे जे दुकान आहेत ते ठप्प होत आहेत का? कस्टमर तिथे येत नाहीत का? सर्वजण मॉलमध्ये जातात, बरोबर आहे. मग अगदीच जे स्मॉल स्मॉल व्हेंडर्स वगैरे त्यांच्याकडे कोण जाणार? मग अगदी पहा, ई कॉमर्स असो वा नसो, पण मॉलवरती पण काय होत आहे, सॉरी मॉल कल्चर आल्यामुळे पहा जे स्मॉल स्मॉल जे व्हेंडर्स वगैरे आहेत ना त्यांचं पण इथं बेसिकली नुकसान होत आहे. मग पियुष गोयल यांना मॉल का दिसले नाहीत? मग मग हे जे पद्धती आहेत ना आपण त्यावरती डायरेक्टली बॉयकॉट करू शकत नाही. पहा, जे बॉयकॉट कल्चर आहे ना आपलं ते थांबवणं खूप गरजेचं आहे. आता काळाची गरज आहे, काळानुसार आपल्याला गोष्टी बदलणं गरजेचे आहेत. यासाठी आपण ई कॉमर्स सेक्टरचं पण काय करायला पाहिजे, स्वागत करणं गरजेचं आहे पहा. अन्यथा अगदीच बारीक दुकानांचं नुकसान होत आहे या नात्याने आपण मॉलला पण काय करू, बॉयकॉट करू शकतो का? तर बिलकुल करू शकत नाही व ते होणार पण नाही आहे पहा. त्यामुळे अगदीच अमेझॉन कंपनीवरती त्यांनी जे काही ओरडणं वगैरे होतं तर ते अगदी चुकीचं होतं. तर यासाठी त्यांना काय करायला पाहिजे, स्पर्धा मार्केटमध्ये निर्माण व्हावी यासाठी मग अगदीच केंद्र सरकारची पण एखादी कंपनी वगैरे उभारू शकतो आपण, किंवा पॉलिसी लेवलवरती काही काम करणं पण गरजेचं आहे. जसं की पहा, अगदी मोनोपॉली क्रिएट होऊ नये किंवा नफा जास्त त्यांनी कमावू नये यासाठी अगदीच प्राइसिंग जी असते एम आर पीपेक्षा दहा टक्के तुम्ही कमीला विक्री वगैरे करू शकत नाही असं, किंवा तुम्ही सेल जास्त लावू शकत नाही असं पण तुम्ही तिथे काय पॉलिसी नक्की तयार करू शकता. त्यामुळे काय होईल पहा, जी मोनोपॉली अमेझॉनची वगैरे होणार आहे ती अगदीच तिथं कमी प्रमाणात होण्यासाठी अगदीच मदत करेल असं आपल्याला इथं बेसिकली सांगता येतं. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, पुन्हा अलमट्टी. आता पहा, हा इकडे आहे सांगली, इथे कोल्हापूर, ओके, हे महाराष्ट्रातील जिल्हे आहेत व इथे आहे पहा अलमट्टी धरण. ओके, हा आहे अलमट्टी धरण व सर्वांना माहिती आहे पूरजन्य परिस्थिती येते आपल्याकडे कोल्हापूर सांगली या दरम्यान, सॉरी म्हणजे पावसाळ्यादरम्यान कोल्हापूर सांगली हे जे दोन जिल्हे आहेत आपल्या, जर पाऊस जर पडला ना तर अगदीच इथे काय होते, पूरजन्य परिस्थिती निर्माण होते. मग पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पहा शंभरपेक्षा जास्त गावांना महाराष्ट्रातील फटका पडतो दोन जिल्ह्यातील जर पाहिला तर तुम्ही. मग याला नेमकं कारण काय आहे? ओके, यासाठी पहा दोन हजार पाच आणि अगदीच दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा कोल्हापूर आणि सांगली येथे जे पूर आलेलं होतं ना त्याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती बसली. ओके, जलसंपदा विभागाचे निवृत्त सचिव वडनेरे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बसली. मग त्या समितीचं म्हणणं काय आलं पहा की अलमट्टी धरणामुळे महाराष्ट्रातील जे पूर येतात ना ते तसं काहीच नाही आहे असं त्यांनी म्हटलं. ओके, समितीचे जे अध्यक्ष होते वडनेरे त्यांनी असं म्हटलं की अलमट्टीमुळे आपल्याला धोका नाही आहे, पण त्या त्याच समितीमधील जे काही सदस्य होते ना त्यांनी म्हटलं की अभ्यास परत एकदा करण्याची आवश्यकता आहे आज घडीला असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, मग आता पहा नेमकं काय होत आहे, अलमट्टी धरण हा का चर्चेत आहे ते तर आपण थोडंसं पाहूयात. तर पहा आता हा आहे धरण. ओके, हे धरण आहे असं कन्सिडर करा, हे अलमट्टी धरण आहे. ओके, व इकडं आहेत आपले कोणते, सांगली, कोल्हापूर, सातारा हे जिल्हे आहेत असं कन्सिडर करा. इकडं महाराष्ट्र आहे. ओके, महाराष्ट्र आणि इकडं आहे कर्नाटक व हे आहे अलमट्टी धरण, बरोबर. मग काय होतं पहा, पावसाळ्यात पाऊस पडतं, बरोबर. पाऊस पडल्यानंतर आपलं धरण अशा पद्धतीने भरतं. ओके, मग हे धरण भरल्यानंतर पहा जे सातारा सॉरी जे कोल्हापूर सांगली वगैरे आहेत ना यामधील संपूर्ण शंभर गावे पाण्याखाली जातात असं जे अन्य सदस्य होते ना त्यांचं म्हणणं आहे. पण जे समिती बसलेली होती वडनेरे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी काय म्हटलं की नाही, अलमट्टी धरणामुळे महाराष्ट्राला काहीच धोका नाही असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. यामुळे पहा जे कर्नाटकचे सध्याला सी एम आहेत सिद्धारामय्या यांनी काल काय म्हटलं की जी धरणाची उंची आता सध्याला किती आहे पहा, पाचशे एकोणीस मीटर आहे, पाच एक नऊ मीटर एवढी आज सध्याला उंची आहे अलमट्टी धरणाची. मग त्यांनी काय म्हटले की याच्यापूर्वी ज्यावेळेस लवाद बसलेला होता कृष्णा नदी सॉरी कृष्णा नदीचं जे पाणी आहे त्याला महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्यामध्ये वाटण्यासाठी एक लवाद बसलेला होता. त्या लवादांनी काय निर्णय दिलेला पहा की अलमट्टी धरणाची तुम्ही उंची पाचशे चोवीस मीटर इतकी ठेवू शकता, एवढी त्यांनी काय म्हटलेलं आहे परमिशन दिलेली आहे याच्यापूर्वी. मग सिद्धरामय्या यांनी काय पत्र लिहिलेलं आहे आता केंद्र सरकारला की आम्हाला पाचशे एकोणीस मीटरहून पाचशे चोवीस मीटर इतकी आमच्या धरणाची उंची वाढवून मिळावी असं त्यांनी तिथं काय पर परमिशनसाठी पत्र लिहिलेलं आहे. पण पहा आता जे गावकरी आहेत किंवा वडनेरे समितीमधील जे अन्य सदस्य आहेत त्यांचं काय म्हणणं आहे की आज सध्याला पाचशे एकोणीस इथपर्यंत काय आहे मीटर इथपर्यंत अगदीच धरणाची उंची आहे व त्यामधील पाचशे सतरा इतकं जरी पाणी भरलं ना तरी महाराष्ट्रातील गावां गावं जी आहेत ती पुरामध्ये जातात. ओके, म्हणजे अशा पद्धतीने इथली जी गावं आहेत ती पुरा सॉरी पुराच्या पाण्यामध्ये तिथं मिसळली जातील. ओके, यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे की हे जी उंची वाढणार आहे आता पाचशे चोवीसपर्यंत जी जाईल उंची ना त्यामुळे तर पूर्ण अगदीच जास्त गावं, आता शंभर गावांना फटका पडत आहे ना, उद्या चालून दोनशे गावांना ते पण तिथं फटका पडू शकतो. यासाठी महाराष्ट्र त्याच्या बेसिकली विरोधात आहे. ओके, पण समितीचं काय म्हणणं आलेलं आहे पहा की समिती तर म्हणत आहे की तसं होणार नाही. ओके, अलमट्टी धरणाच्या पाण्यामुळे तसं काहीही याच्यापूर्वी झालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण गावकरी पाहता आणि त्या त्या समितीमधील जे अन्य दुसरे सदस्य होते त्यांचं काय म्हणणं आलेलं आहे की ही धरणाची उंची वाढवली जाऊ नये, कारण जर उंची वाढली तर महाराष्ट्रातील अन्य गावे जी आहेत ती पुराखाली जाऊ शकतात असं त्यांचं बेसिकली म्हणणं आहे. आता पाहूयात केंद्र सरकार याबद्दल काय निर्णय देईल. ओके, आता फक्त तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे, कृष्णा नदीवरचा हा डॅम आहे पहा, हे अशा पद्धतीने महाराष्ट्र इकडून कोल्हापूर आणि इथं सांगली व इथं आहे अलमट्टी धरण. ओके, तर हे मी मॅप वगैरे सर्व आपल्या पी डी एफमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही नक्की तिथून पाहून घेऊ शकता. त्यानंतर पुढची न्यूज पहा, राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार प्रदान. गोविंदराजन पद्मनाभन यांचा पहिल्या विज्ञानरत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने विज्ञान क्षेत्रातील या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात या वर्षापासून केलेली आहे. ओके, परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो की विज्ञान पुरस्कार केव्हापासून चालू झालेला आहे, तर अगदीच दोन हजार चोवीस पासून तिथे चालू झालेला आहे. जर तिथे एकोणीसशे सत्तेचाळीस वगैरे असं जर दिलेलं असेल तर ते बेसिकली खोटं बोलत आहे म्हणा. दोन हजार चोवीस पासून विज्ञान पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. डन.
राष्ट्रपती सॉरी केंद्र सरकारमार्फत हे दिले जातात. त्यानंतर पुढचा आहे पहा, गणिततज्ञ महेश काकडे यांचाही विज्ञान पुरस्काराने सन्मान काल करण्यात आलेला आहे. ओके, तर ही बातमी अशा पद्धतीने loksatta वृत्तपत्र इथे संपतं. त्यानंतर पहा आजचं the Hindu. The हिंदूमध्ये पण महत्त्वाच्या बातम्या जर म्हटलात तर बांगलादेशने आरोप केले होते की तुमचं जे त्रिपुरामधील डुंबूर डॅम आहे, सॉरी डुंबूर धरण आहे ना, त्या धरणामुळे बांगलादेशमध्ये पूर आलेला आहे असं त्यांनी आरोप केले होते बांगलादेश सरकारने भारतावरती. मग भारताने काल मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने ते जे सर्व आरोप आहेत ना त्यांचं खंडन केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की बा आम्ही धरणातून जास्त पाणी वगैरे सोडलेलं नाही आहे व जे फ्लड आलेलं आहे ते आम आमच्या चुकीमुळे वगैरे आलेलं नाही आहे असं काल मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने क्लिअरिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर डॉक्टरांना परत एकदा सर्व्हिस देण्यासाठी सुप्रीम कोर्टाने तसे केंद्र सरकार आणि राज्य सरकारना ते आदेश दिलेले आपण न्यूज पाहिली आहे, पहिलीच बातमी होती. त्यानंतर पहा, Assam government tables bill to repeal एकोणनव्वद year old Muslim marriage law. पहा, मुस्लिम मॅरेज लॉ आता परत एकदा म्हणजे त्यांनी अमेंडमेंट करत आहेत त्याच्यामध्ये एकोणनव्वद वर्षापूर्वीचं जे ही आहे मुस्लिम मॅरेज लॉ त्याला त्यांनी रिपील करण्याचा प्रयत्न करत आहे आसाम गव्हर्नमेंट. आता पाहूयात मग त्यामध्ये काय काय चेंजेस यांनी करतील. ओके, आसाम सरकार म्हणजे अगदीच जर पाहिलात तुम्ही ऑलरेडी चर्चेत असतं, मग आता अगदीच जे काही चेंजेस होतील ना ते आपल्यासाठी गरजेचेच असतील. लोकसत्तामध्ये वगैरे आर्टिकल येईल त्यावेळेस आपण नक्की याबद्दल चर्चा करणार आहोत. त्यानंतर वुमन आणि चिल्ड्रन मिसिंगबद्दल एक याचिका बॉम्बे हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली आहे. आता पाहूयात बॉम्बे हायकोर्ट काय म्हणतं, पोलिसांना परत एकदा त्यांची रखडपट्टी होईल याबद्दल तर शंका नाही आहे पहा. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, हेमा पॅनल रिपोर्ट पूर्णतः आमच्या टेबलवरती ठेवा असं हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे, आता अगदीच सिद्धारामय्या यांच्यावरती गव्हर्नरनी काय केलं, केस चालू करा अशी परमिशन दिली. मग लगेच त्यांनी काय, जे राज्य सरकार आहे त्यांनी एच डी कुमारस्वामीवरती पण केस वगैरे त्यांनी चालू करत आहेत. आता H D Kumaraswamy cabinet minister आहेत तर त्यांच्यावरती पण ते काय करत आहेत म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये ते विरोधी पक्षात गेलेले आहेत. ओके, ते बी जे पीच्या अलायसोबत आहेत व सध्याला सरकार चालू आहे I N सीचं, यामुळे हे परत एकदा भांडण त्यांचं पेटलेलं आपल्याला बेसिकली दिसत आहे. Okay done. त्यानंतर पुढे चला, आता पहा आर्टिकल आज मी घेत नाही आहे, तर हे जे आर्टिकल असतील ना ते उद्याच्या लेक्चर्समध्ये कंप्लीट करायचं आहे, कारण अगदी अर्ली मॉर्निंगला तुम्हाला व्हिडिओ मिळावा या नात्याने मी हे रेकॉर्ड करत आहे. व द हिंदूचे जे आर्टिकल आहेत ते मी अद्याप वाचले नाहीत, आज मी वाचेन व अगदी उद्याच्या लेक्चर्समध्ये हे आर्टिकल आपल्याला डिस्कस केलेले मिळून जातील. डन. तर अशा पद्धतीने आपण आता इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला विचारू शकता. धन्यवाद.